चित्रफीत दाखवण्यात आली, त्या चित्रफितीमध्ये अतिशय जुन्या काही काही संदर्भ देण्यात आला, त्याबद्दल काय कसं बघताय?
गडकरी रंगायतनचा नूतनीकरण झालं आणि त्याचं लोकार्पण पण झालं. खूप महिने झाले, परंतु काम या ठिकाणी कलाकार, प्रोड्युसर, दिग्दर्शक अनेक लोक या ठिकाणी आले. त्यांनी अनेक सूचना केल्या. मी पण काही सूचना या निमित्ताने केल्या की हे शहर जे आहे ते सांस्कृतिक शहर आहे. इथे हौशी कलाकार पण मोठ्या प्रमाणात आहेत. निरनिराळ्या प्रकारचे कार्यक्रम होत असतात आणि त्यांना रिहर्सल रूमची पण गरज आहे. शाळांमध्ये देखील मिळत नाही आणि या ठिकाणी देखील आत्ता एकच आहे, परंतु पुढच्या फेजमध्ये करणार असं त्यांनी सांगितलं आहे. पण पहिल्याच फेजमध्ये केली असती तरी चाललं असतं. शेवटी कलाकार जो आहे तो या शहरामधनं मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि त्याने मोठे मोठे रेकॉर्ड पण केले. शहरात, देशात, परदेशात अनेक प्रकारचे संगीत असेल, नृत्य असेल, नाट्य असेल, अभिनय असेल, अनेक या कलेच्या माध्यमातून ठाण्याचं नाव जे आहे ते उज्ज्वल केलेलं आहे. ते जी चित्रफीत ती दाखवली, बऱ्याच वेळेला काय असतं की आमचे महापालिकेचे मंडळी जे आहे ते एकतर्फी असतात. आता मीच माझ्या तोंडाने सांगण्याची गरज नाही, पण गेल्या 40 वर्षामध्ये मी एकमेव आमदार आहे की ज्याने 150च्या वर व्यावसायिक रंगभूमीवर मिशन म्हणून प्रयोग केलेले आहेत. आणि स्वामी विवेकानंदांच्या नाटकाचं संन्यस्त ज्वालामुखी या नाटकाचं 40 तासामध्ये 11 प्रयोग हे जगप्रसिद्ध रेकॉर्ड आहे. त्याचा आम्हाला तर हे अवॉर्डसुद्धा मिळालं. 11 सलग प्रयोग करणं सोपं नसतं आणि त्याच्यामुळे मला अभिमान वाटतो आमच्या ठाणेकरांचा की हा जेव्हा 11 सलग प्रयोग होत होते तेव्हा ठाणेकरांनी खूप मोठी रात्री अगदी 2-2:30 वाजता देखील दाद दिली. पण मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आमच्या इथे कसं आहे की एक रिमोट कंट्रोल आहे, ते जेवढं सांगतील त्याप्रमाणे त्याचं आयोजन केलं जातं आणि त्याच्यामुळे त्या चित्रफितीमध्ये देखील हे अभिनव आहे. आता मीच माझ्या तोंडाने सांगण्याची गरज नाही की एखादा 40 वर्षात इतके आमदार झाले या शहरामध्ये, पण या शहराचं सांस्कृतिकपण टिकवणारा देखील एक आमदार असा निघाला की त्याने देखील रंगभूमीवर हौशी नाही तर व्यावसायिक रंगभूमीवर रेकॉर्ड केला. परंतु हे नेहमीच आम्हाला बघायला मिळत असतं की महापालिका जरी बंद झाली, म्हणजे लोकप्रतिनिधी जरी नसले तरी देखील प्रशासन पण काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या अधीन गेलेलं दिसतंय. आणि तो एका दृष्टीने मला अनेक लोकांचे फोन आले, या नाट्य क्षेत्रातल्या अनेक लोकांनी मला या संबंधामध्ये विचारलं. मी सांगितलं हे काही आजचं नाही आहे.
हे नेहमीचंच आहे. आता हे बदलण्याचं काम तुमचं आहे आणि त्याच्यामुळे हे खेदजनक पण आहे आणि संतापजनक पण आहे. योग्य वेळेला योग्य ठिकाणी योग्य ते पूर्ण ठाण्याचं प्रतिनिधित्व तुम्ही कुठली चित्रफीत असो किंवा विकासाचं काम असो हे दाखवणं गरजेचं होतं. परंतु असो, ही काय नेहमीची सवय झालेली आहे. ठाणेकरांना बरोबर माहिती आहे, ते योग्य वेळेला योग्य उत्तर याच्यावर देतील.
तर कालच आनंद परांजपे यांनी काही हरकती देखील नोंदवल्या, ऐकताना पत्र देखील लिहिलंय. चक्क बाळासाहेब ठाकरे यांचा फलक असलेली पाटी अडगळीच्या ठिकाणी लावल्यासारखं दिसत आहे.
नाही, कसं आहे की ज्यावेळेला तुम्ही एवढं सगळं करत असता तर हे तर त्रिकालाबाधित सत्य आहे की परमपूज्य बाळासाहेबांनी हे प्रश्न उपस्थित केला आणि तो त्या तत्कालीन सतीश प्रधान यांचं मी कौतुक करेन की ही जी शान आहे ठाण्याची, गडकरी रंगायतन आणि दादोजी, याच्या पाठीमागे सतीश प्रधानचं देखील फार मोठं योगदान आहे आणि त्यांनी सांगितल्या क्षणी त्यांनी तो उचलून धरला. आणि कसं आहे की ते पुढे उचलून धरून ते पूर्णत्वाला नेणं हे देखील माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे पूजनीय बाळासाहेब असोत किंवा धर्मवीर दिघेसाहेब असो, त्यांचं योग्य पद्धतीनेच त्याचं जे पूर्वी जे होतं, जसं पडद्याचं आम्ही सांगितलं की तो पडदा जो आहे तो अतिशय ऐतिहासिक असा पडदा होता, तसं त्यांचं देखील असं कुठे अडगळीत टाकणं हे योग्य नाही आहे. त्याच्यावर देखील दुरुस्ती केली गेली पाहिजे.
तर कालच पालकमंत्री गणेश.